नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अक्षय तृतीयाच्या दिवशी या 7 वस्तूपैकी एक वस्तू खरेदी करा, घरात माता लक्ष्मी अखंड निवास करेल व या वस्तूमुळे घरातील धनधान्यात खूप अधिक पटीने वाढ होईल. 3.5 मुहूर्तापैकी एक असणारा अक्षय तृतीयाचा उत्सव वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी होते. पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी आपण जे काही पुण्य करतो, धार्मिक कार्य करतो, दान करतो किंवा या वस्तू खरेदी करतो तर त्याचं फळ खूप अधिक पटीने आपणास मिळत असतं. तर मंडळी, खरं तर अक्षय तृतीयेच्या दिवशी अनेक शुभकार्य केली जातात, पण अशी काही कार्य आहेत जी प्रत्येक व्यक्तीने केलीच पाहिजे. यामुळे आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. तसेच संपूर्ण वर्षभरात आपणास धनधान्याची कसलीच कमतरता भासत नाही. अक्षय तृतीया दिवशी सकाळी लवकर उठून आपणास प्रथम एक कार्य करायचं आहे. भगवान विष्णूसोबत माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी. तसेच या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करून भगवान विष्णूची पूजा करावी. भगवान विष्णूला पिवळे वस्त्र अर्पण करावे. माता लक्ष्मीला लाल रंगाचे वस्त्र अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूला पिवळेच फुलं अर्पण करायचे आहेत, तर माता लक्ष्मीला गुलाबी किंवा लाल रंगाची फुलं अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुपाचे 9 दिवे लावायचे आहे. भगवान विष्णू आणि लक्ष्मीची विधिवत पूजा केल्यानंतर आपणास खूप अधिक पटीने लाभ मिळतो. अक्षय तृतीया दिवशी एक मंगल कलश स्थापन करायचा आहे. हा मंगल कलश स्थापन केल्यामुळे आपल्या घरात अखंड लक्ष्मीची प्राप्ती तर होतेच, पण आपल्या घरातील धन हे अक्षय टिकत राहते. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी एक नारळ स्थापन करायचा आहे. त्यानंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर नारळाला धनसंपत्ती बरोबर तिजोरीत ठेवायचा आहे. तसेच नारळ लाल कपड्यामध्ये आपणास ठेवायचा आहे. ते आपण कपाटामध्ये ठेवू शकता किंवा आपण ज्या जागी आपले पैसे ठेवतो, आपले दागदागिने ठेवतो त्या जागी हा नारळ आपणास ठेवायचा आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम आणि श्री सुक्ताचे पठण करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर कुटुंबासोबत धार्मिक स्थळाला भेट देऊन दर्शन करावे. असे केल्याने आपल्या आयुष्यात धनधान्य, पद, यश, प्रतिष्ठा प्राप्त होते. तसेच जे लोक अनेक दिवसापासून आजारी आहेत त्यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण नक्की करावे. यामुळे आपले स्वास्थ्य उत्तम राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी काही लोक सोनं खरेदी करतात, पण सोनं खरेदी करणे प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळे आपण अक्षय तृतीये दिवशी सोन्याहूनही मौल्यवान वस्तू खरेदी करणार आहोत.
अक्षय तृतीया दिवशी ही वस्तू घरात खरेदी करून आणल्यामुळे आपल्या धनात 16 पटीने वाढ होते. तर मंडळी, वस्तू स्वस्त आहे म्हणून दुर्लक्ष करू नका. ही वस्तू खरेदी करणे म्हणजे सोनं खरेदी केल्यासमान मानले जाते. अक्षय तृतीया दिवशी ही वस्तू घरात आणणे म्हणजे आपल्या पैशात अक्षय वाढ करणे. तर मंडळी, आपणास अक्षय तृतीया दिवशी मातीचं भांडं खरेदी करायचं आहे. या दिवशी मातीचं भांडं विकत आणून त्यात तांदूळ भरून ठेवा. असं केल्यामुळे घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास असतो. तर मंडळी, तांदूळ हे समृद्धीचे प्रतीक आहे. घरामध्ये अशा प्रकारे मातीच्या भांड्यात तांदूळ ठेवल्यामुळे आपल्या घरातील धन हे अक्षय राहतं. त्याचबरोबर घरामध्ये पितळेच्या वस्तूमध्ये चनाडाळ भरून ठेवायचं आहे. पितळेची वस्तू व चनाडाळ नवीन विकत आणायची आहे. पितळ व चनाडाळ यावर गुरुग्रहाचा प्रभाव आहे. गुरुग्रह धनसंपत्ती व वैभवाचे कारक आहेत. अक्षय तृतीया दिवशी या दोन वस्तू सोबत विकत आणल्यामुळे आपणास धनसंपत्ती व वैभवाची म्हणजे लक्ष्मीची प्राप्ती होते. अक्षय तृतीया दिवशी आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्ती व्हावी म्हणून पितरांना नैवेद्य अर्पण करावा व अन्नदान करावे. या दिवशी देवांना यथाविधी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करावा. यामुळे घरात सुखशांती कायम टिकून राहते. अक्षय तृतीया दिवशी पिवळ्या रंगाच्या कवड्या विकत आणायच्या आहेत. त्यामध्ये आपण 5, 7 किंवा 11 कवड्या विकत आणू शकता. तर मंडळी, कवड्या घरी आणल्यानंतर त्याचा विधिवत अभिषेक करायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोर म्हणजे आपल्या देवाऱ्यामध्ये माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्यांच्या समोर आपणास पिवळ्या कवड्या स्थापन करायच्या आहेत. त्यानंतर आपणास माता लक्ष्मीचा मंत्रजाप करायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम श्रीये नमः. या मंत्राचा जप केल्यानंतर आपणास या कवड्या रात्रभर अशाच लक्ष्मीच्या सानिध्यात ठेवायच्या आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी या कवड्या पिवळ्या रंगाच्या कपड्यात किंवा लाल रंगाच्या कपड्यात बांधून आपण धन ठेवतो त्या जागी ठेवायचं आहे. यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. आपल्या घरातील धन हे अक्षय असंच असंच वाढत जातं. तर मंडळी, हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अक्षय तृतीया दिवशी कोणती वस्तू खरेदी केल्यामुळे आपणास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते याविषयीची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.